ओघवतेपणानं आपण आई वडिलांचं ऋण व्यक्त करतो, पण गुरुजनांचं व्यक्त करण्याची संधी आपल्याला या ठिकाणी या स्नेहसंमेलनातून मिळालेली आहे आणि हे मोठं आपलं भाग्यच मी मानते. त्याचप्रमाणे जर म्हणलं, अमितनं जसं सांगितलं की या ठिकाणी प्रत्येक शिक्षकांना आपल्याला जे बालपणी जे मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनाप्रमाणेच आपण या ठिकाणी आज खंबीरपणे उभे आहोत. आणि याच्यामध्ये आज मी विद्यादालनात काम करत असताना मला प्रकर्षानं याची जाणीव होते की जर हे शिक्षक नसते आणि आपण जर छडी लागे छमछम विद्या येई गमगम ह्या जनरेशनचे जर विद्यार्थी नसतो तर आज या विसाव्या शतकामध्ये आपण ज्या ताकदीनं ज्या आत्मविश्वासानं उभा राहिलोय त्या विश्वासानं उभा राहण्यामागचं सर्वात मोठं योगदान हे आपल्या शिक्षकांचं आहे. अमितनं सगळ्याच सगळ्यांच्याबद्दल जुन्या आठवणींचा खूप चांगल्या प्रकारे उजाळा दिला. आजचा स्नेहसंमेलनामध्ये आपण सगळे एकत्र आलो, खूप प्रयत्नानंतर खूप प्रतीक्षेनंतर आपण या ठिकाणी एकत्र आलोय आणि यामध्ये या स्नेहसंमेलनामधून जो आपल्याला आनंद मिळणार आहे तो अगणित आहे. आणि या स्नेहसंमेलनामध्ये सगळ्यांनीच खूप आनंदाने आणि सहकार्याने सगळ्यांनी भाग घेतला. हीच मोठी आन म्हणजे हीच मोठी बाब आहे की सगळे आज कुणाशीही कॉन्टॅक्ट नसताना जसं अमितनं सांगितलं तसं आपण सगळे एकत्र आलो आणि त्यामुळेच पुन्हा बालपणीच्या ज्या आठवणी होत्या त्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. स्मृतीच्या पाऊलखुणा जरी काळाच्या वाळवंटात विरत असल्या तरीही मैत्रीचे बंध कायम मनाच्या काळजात कोरले जातात, हेच शेवटी खरं झालं. आणि या ठिकाणी मला तुम्ही या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल व्यासपीठावर उपलब्ध अस उपस्थित असणारे सर्व मान्यवर शिक्षक, त्याचबरोबर कार्यक्रमाचे संयोजक आणि या ठिकाणी उपस्थित असणारे माझे सर्वच मित्र आणि मैत्रिणींना मैत्रिणींचे मी मनापासून आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर इच्छुक सर्व पुढे यायचं आहे, आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. चला विद्यार्थिनी इच्छुक असतील त्यांनी या. चला सर्वांना विनंती राहील.
तर सर्वप्रथम माझे गुरुवर्य शिक्षक आणि शिक्षकांना त्यांचे मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून ह्या कार्यक्रमाला उपस्थिती ठेवली. त्याच्यानंतर माझे सर्व शाळेतील मित्र आणि मैत्रिणींचे आभार मानतो की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती ठेवली. काय काय लांबून आलेत पुण्याहून, मुंबईवरनं, त्यांनी आदल्या दिवशी आलते, त्याबद्दल thank you. तर माझं जीवन प्रवास म्हणजे माझा संघर्ष भरपूर वेगळा आहे. मी एकोणीसशे शहाण्णवमध्ये शाळा सोडली सहावीतून. तर शाळा सोडायचं कारण कसं की त्या टायमिंगची परिस्थिती एकदम गरीब होती. मग काय झाले, शाळा सोडली. आमचे वडील पंच्याऐंशी नव्वदच्या दशकात मुंबईला कामाला होते. आता आमचे वडील कसे एक हिराचे कारागीर होते. हिराचं जे आपण म्हणतो ना पैलू पाडायचं, हिराचे कारागीर होते मुंबईला. पण आमच्या वडिलांचं फक्त एकच चूक होती की त्यांचे त्यांना म्हणजे ड्रिंक करायची सवय होती. मग त्यांना ते पंच्याऐंशी नव्वदच्या दशकात काम सोडून दिलं म्हणजे त्या टायमिंगला. आणि काय काम करत नसल्यामुळे मग ते फलटणला परत निंबोरेला आले मुंबईवरून. आणि निंबोरेला आले मग जवळजवळ ते पाच सहा महिने असे बसूनच होते घरी. आणि त्या टायमिंगला आमच्या आजोबाचे फलटणला चप्पलचे दुकान होते. मग आमच्या आजोबाने आमच्या वडिलाला सांगितलं की बाबा तू असं किती दिवस घरी बसून राहणार आहे, काहीतरी कामधंदा कर. मग आमच्या वडिलाला आमच्या आजोबाने सल्ला दिला की तू एखादं चहाचं दुकान टाक, काहीतरी कर, असं बसू नको. मग शहाण्णव साली आमच्या वडिलांनी चहाचं दुकान टाकलं. मग दुकान टाकलं आणि चालवलं, जवळजवळ पाच सहा महिने व्यवस्थित केले, सात आठ महिने व्यवस्थित केले. नंतर त्याच पिरियडमध्ये माझी शाळा सुटली. म्हणजे कसं झालं, एक किस्सा शाळेतला जुना माझा, की आपल्या शाळेत पहिले टोपी घालायची सवय होती. हा, गांधी टोपी. आणि परिस्थिती गरीब असल्यामुळे माझ्याकडे ती टोपी नव्हती. आणि मॅडमची आत काही चुकी नाही, मॅडमनं मला चार वेळा वॉर्निंग दिली ती दुधाळ मॅडमनं की संदीप तू टोपी घालून ये तरच शाळेत ये. आणि मी मॅडमला रोज रोज म्हणायचं हो घालून घालून, पण ज्याची त्याची परिस्थिती म्हणजे माझी त्या टायमिंगला परिस्थिती होती ती मी सांगू शकत नव्हतो. आणि त्या टायमिंगला एवढं कळत पण नव्हतं. आपलं वय किती दहा ते दहा ते अकराच होतं.
शेवटी काय झालं, प्रार्थना चालू होती. प्रार्थना समोर मॅडमनं माझा कान पिरगाळला, टोपी घातली नाही म्हणून. मी तसाच रडत घरी गेलो. रडत घरी गेलो, आमच्या वडिलांनी बघितलं कानातनं रक्त येते. <laughs> मला शाळेत उद्यापासून जायचं नाही, मला बाकी काय सांगू नको. वडील चिडले. पण म्हणलं ठीक आहे, आपल्याला काय एवढं कळत नव्हतं, जे पुढचं म्हणेल तिथं आपण नुसते मुंडकं हलवायचे कामं करायचं. बरं ठीक आहे म्हणलं. मग जवळजवळ मी पण एक दोन महिने घरी राहिलो. घरी राहिल्यानंतर वडील दुकानदारी चालवायचे, सकाळचे सहालाच जायचे दुकान उघडायला. मग घरी बसून बसून मग वडिलाच्या डोक्यात एक आयडिया आली की घरी बसण्यापेक्षा आपण ह्याला दुकानावर घेऊन जाऊ, तिथं तिकडं तिकडं दुकानदारांना चहा घेऊन जाईल, मला पण मदत होईल. परत वडील सकाळच्या सहाला जात असल्यामुळे त्यांची दिवसभर उपासमार व्हायची जेवणाची. मग ते म्हणायला लागले, तू दहा अकरा वाजता येत जा, घरनं डबाच घेऊन येत जा, म्हणजे मला इकडं तिकडं बेवडापावर दिवस काढायची वेळ येणार नाही, घरचं अन्न मिळेल. बरं म्हणलं ठीक आहे. मग मी डबा घेऊन जायला लागलो आणि वडिलांच्या हाताखाली थोडं थोडं काम करायला लागलो. आणि शाळेचा विषय संपलाच. म्हणजे शाळेत पण वडिलांना म्हणजे असे कसं थोडं थोडं पैसे यायला लागले धंद्यातनं, धंद्याची आवड झाली, मग ते शाळेचा विषय निघूनच गेला. मला अजून पण आठवते, शहाण्णव साली आम्ही जेव्हा दुकान चालू केलं त्या दिवशी पहिल्या दिवशी सत्तावीस रुपये धंदा झाला आमचा, आणि दुसऱ्या दिवशी छत्तीस रुपये धंदा झाला. तिथनं आमचा प्रवास सुरू झाला. आणि त्यानंतर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव चहा सर एक रुपयाला होता शहाण्णव साली आपला, हा, आणि स्पेशल चहा दीड रुपयाला होता. तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दोन हजार, मग शहाण्णवमध्ये चालू केलं. अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये चांगलं चांगलं हळूहळू धंदा वाढला, पैसे यायला लागले. पण वडिलांची सवय काही सुटली नाही दारूची. परत पहिल्यांदा एक दीड वर्ष सोडली, स्टार्टअप केला धंद्याचा तेव्हा सोडले, पण नंतर नंतर पैसे यायला लागले, परत चालू केली. मग दोन हजार आले. दोन हजारमध्ये आता मी शहाण्णवमध्ये शाळा सोडली तेव्हा मी अकरा वर्षाचा होतो, आणि माझा मोठा भाऊ संतोष पटकोडे जवळजवळ पंधरा वर्षाचा होता. मग दोन हजारमध्ये जवळजवळ संतोषची दहावी झाली. दहावीनंतर त्याचं अकरावी बारावी त्यानं I T I सातारमध्ये केलं. मग दोन हजारमध्ये दिवाळीच्या सुट्टीत माझा भाऊ असा गावाला आला चार दिवस, आणि ती परिस्थिती बघितली घरची की वडील दारू पितात, बारका भाऊ म्हणजे मी आणि माझे आई, आम्ही दोघं दुकान चालवायचो. वडील दारू पित असल्यामुळे दुकानात येत नव्हतं. मग त्यानं ती परिस्थिती बघितली. अवघे दोनच महिने राहिलेले I T I त्याचा पूर्ण व्हायला, पण त्यानं त्यानं जायचा विषय कॅन्सल केला I T आयला. नाही म्हणलं मी इथंच थांबतो. मग दोन हजार सालापासून जे आम्ही ते दोघांना धंदा हातात घेतला ते आतापर्यंत, आता दीड वर्ष झालं माझा भाऊ म्हणजे अटॅकने एक्सपायर झाला. खरं तर मी ह्या कार्यक्रमाला येणार नव्हतो, कारण लय कन्फ्युजन होत मध्ये होतं. कारण माझ्या मोठ्या भावाची लय इच्छा होती गेट टुगेदर भरवायचा, आणि माझा भाऊ नागे सरांना भेटलेला सुद्धा आहे. हा हा चोरमले सरांना पण भेटलेला आहे की काही करायचं पण सर आपल्याला गेट टुगेदर भरवायचं आहे. आणि त्याची इतकी इच्छा होती, ज्या दिवशी त्याला दवाखान्यात घेऊन गेलो आम्ही अटॅक आलता, त्या दिवशी तो त्याची लिस्ट काढणार होता मुला मुलींची. पण ती म्हणतात ना, एक काळ असतो आणि एक ही असते, तिथे काळाने त्याला तिकडे दवाखान्यात घेऊन गेलो. मी एक आठवडा झाला त्याच कन्फ्युजन मध्ये होतो की कार्यक्रमाला यायचं का नाही, यायचं का नाही. पण परत विचार केला की त्याला यायला जमलं नाही, कमीत कमी त्याची इच्छा आपण पूर्ण करू. हम्म. हम्म. मग मी ह्या कार्यक्रमाला आलो. तर आमचा म्हणजे कसं झालं, आता दोन हजार सालापासून आम्ही जे दोघांनी धंदा हातात घेतला ते आता जवळजवळ दोन हजार ते दोन हजार दहा पहिले सगळे पत्र्याची शेड होते आमच्या लाईनला. तुम्ही कधी फलटणमध्ये आला असेल तर म्हणजे जुना विषय, आंबेडकर चौकापासून खाली आला तर सगळे पहिले पत्र्याचे शेड होते. दोन हजार दहा मध्ये अतिक्रमण झालं. दोन हजार दहा मध्ये अतिक्रमण झालं, आपला गाळा उठला तिथला, पत्र्याचे शेड काढले गेले. आमचं नशीब खराब, माझा गाळा वरती आला. आता रामराजे शॉपिंग सेंटर आहे फलटणमध्ये, आमचा गाळा वरती आला, बारा नंबरचा गाळा आहे माझा वरचा. आता वरती छापायला कोण येणार, म्हणून गाळा बंद ठेवला. जवळजवळ एक दीड महिना गाळा बंद ठेवला. पण माझ्या भावाने आणि मी हार न मानता आम्ही एक निश्चय केला की धंद्याला लाजायचं नाही, गाळावर गेला ना वरती काय गिऱ्हाईक येणार नाही, आपण गाडा लावायचा. मी जिथं म्हणजे माझं दुकान कुठं होतं, गडसोली मैदान, म्हणजे आता सध्या मालोजी राजे क्रीडा संकुल आहे, तिथं माझं दुकान स्टार्टअपला एक नंबरचं दुकान होतं, म्हणजे तिथनंच आत मैदानात एंट्री होते. तर गाळा माझा गेला वरती. मग भाऊ म्हणला, माझ्या दुकानाच्या समोर एक कॉटन किंगचं शोरूम आहे बघा, ते गुजरातचं दुकान आहे मोठं, ओळख जुनी होती आमची. मग गाडा लावायचा निश्चय केला मग की बाबा काय नाही, पोट भरण्यासाठी काहीतरी करावं लागेल, धंदा बंद करून काय चालणार नाही. आपण आता पण हीच करत आलो, आपल्याला दुसऱ्या धंद्याची आयडिया पण नाही आणि दुसरं करू पण शकत नाही. मग आम्ही तिथं गाडा लावला दोन हजार दहा मध्ये. तर गाडा लावताना पहिल्या दिवशीच आम्हाला तर गाडा लावला, गाडा लावला त्याच्या पहिल्या दिवशीच आम्हाला म्हणजे इतकं अपमानित झालं की ते कॉटन किंगचं दुकान आहे, ते शेटजी लांबनच म्हणले चल गाडा काढ तिथनं, गाडा लावायचा नाही अजिबात, कोणाला विचारून तो गाडा लावतोय. हा म्हणलं शेठ, म्हणलं फक्त दोन तीन दिवस फक्त मला गाडा लावू द्या, माझा गाळा वरती गेलाय, मला नगरपालिका खाली गाळा देणार आहे, खाली गाळा आला की मी गाडा बंद करतो. म्हणलं खरं बोलतोय ना? हो म्हणलं शेठ खरं बोलतोय. मग दोन तीन दिवस म्हणता म्हणता कसं आहे, तोंडातला गोड पाहिजे, गोड तोंड असलं की जग जिंकता येतं. ते दोन तीन दिवस म्हणता म्हणता मी तिथं नऊ वर्ष काढली, दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीस. दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना आला, गाडा बंद राहिला म्हणजे जवळजवळ पाच सहा महिने. पण माझा भाऊ इतका हुशार होता, मोठा भाऊ, की त्याने जवळजवळ पुढच्या दहा वर्षाचं फ्युचर प्लॅन आधीच करून ठेवले होते. आम्ही दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीसमध्ये इतक्या जिद्दीनं धंदा करून जवळजवळ पंधरा लाख रुपये साठवले. भावानी चौदा लाखाचा गाळा पुढे घेतला. ह्यो गाळावरती असताना तो गाळा खाली मिळणं कठीणच होतं. मग दोन हजार सतरामध्ये गडसोली मैदानाच्या शेजारी गाळा नंबर एक आहे बघा, कधी फलटणला आला तर दिसेलच, लांबनच बोर्ड दिसतो अमृत सुरभी अमृततुल्य. मग भावानी पुढचा गाळा पहिला तर तो पंधरा लाखाला घेतला. त्याच्यानंतर नशीब माझं चांगलं, म्हणजे आमचं दोघांचं, की पाठीमागचा पण गाळा विकायला निघाला त्याच्या. मग पाठीमागचा गाळा सहा लाखाला घेतला. मग दोन्ही गाळ्याचा आम्ही एक गाळा केला. गाळावरती असल्यामुळं आम्हाला भिंत फोडायला परवानगी नव्हती, पण त्या टायमिंगला नंदकुमार बैठे नगराध्यक्ष होते, त्यांना आम्ही सांगितलं की साहेब आम्हाला गाळा वरचा खाली नाही दिला तरी चालेल, पण कमीत कमी आम्हाला कमीत कमी आम्हाला ही भिंत फोडायला परवानगी द्या. मग त्यांनी दिली. त्याच्यानंतर मग आम्ही ते दुकान चालवलं. त्याच्यानंतर मग भावाने सगळं जवळजवळ साडेतीन गुंठ पंचवीस लाखाची सगळं व्यवस्थित चालू आहे आता. चला एवढं बोलून माझं मी.
चला, धन्यवाद. आणि सर्वांना एक विनंती राहील की आपल्याला वेळेचं बंधन आहे, तर.